कडक उन्हाळा, शरीर गरम, मग तयार राहा, कारण कोकणातील थंडगार पित्तनाशक सोलकढी, चव अशी की थेट मनात साठून राहील. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, इथे मी एक नारळ घेतलेलं आहे. या नारळ मी फोडून घेतलं, फोडून हे ना याचे असे छान तुकडे करून घेतले. तुम्ही हे जी काळी पाट आहे ती सालून घेऊ शकतात, पण मी इथे सालून नाही घेतली, मी अशीच घेतली आणि याचे पातळ काप करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे खोबऱ्याचं आपल्याला दूध काढायचं आहे. पण येथे मी काय केलंय, जर तुम्ही येथे कोकम वापरत असाल तर इथे काय करायचं आहे, आपल्याला असं कोकम मिळतं, ते कोकम तुम्ही घ्यायचं आहे. हे कोकम आपल्याला 6 ते 7 आपल्याला कोकम घ्यायचे आहे. एका नारळासाठी कमीत कमी जर ओलं कोकम असेल तर आपल्याला 7 ते 8 आपल्याला कोकम घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे आणि भिजत घातल्यानंतर ते अर्धा तास आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे, ते पाण्यात मुरू द्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला आगळ काढायचं आहे. आता मी येथे काय केलेलं आहे, येथे मी कोकम हे आगळ विकत आणलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट असं कोकम आगळ मिळतो ते सुद्धा तुम्ही येथे विकत आणू शकता. आणि येथे हे शुगर फ्री आहे, शुगर फ्रीच आपल्याला येथे कोकम आगळ घ्यायचा आहे. हे सोलकढीसाठी हा स्पेशल वापरला जातो, तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि येथे आपण नारळाचं जे आपण काप करून घेतलंय तर त्याऐवजी तुम्ही डायरेक्ट असं नारळाचं दूध विकत मिळतं ते सुद्धा तुम्ही येथे घेऊ शकता. आता आपण त्याचं दूध तयार करून घेणार आहोत. आता आपण काय केलेलं आहे, इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आता हे आपण खोबऱ्याचे काप टाकून घेणार आहोत. आता हे 2 बॅचेसमध्ये मी हे वाटून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, यामध्येच आपल्याला हे आलं, त्याच्यानंतर इथे मी घेतलेलं आहे लसूण. आपल्याला आलं लसूण हे थोडंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाहीये. लसणाच्या 2 ते 3 पाकळ्या आणि अर्धा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. आणि इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते जास्त तिखट नाहीये, 2च मिरच्या घ्यायच्या आहे. आणि आता हे सर्व आपल्याला छान मिक्सरला वाटून घेणार आहोत, याचं दूध बनवायचं आहे आपल्याला. आता इथे काय केलेलं आहे, आपण हे छान मिक्सरला फिरवून घेतलंय. पण ज्या वेळेला आपण खोबरं आणि ते मिरची आलं लसूण वाटून घेतो त्यावेळेला आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचंय बारीक. आणि त्यानंतर ते सर्व मी वाटून घेतलंय. आणि इथे मी काय केलंय, एक बाउल घेतलेलं आहे खाली आणि या बाउलवरती एक सुती कापड ठेवलेलं आहे. स्वच्छ असा सुती कापड आपल्याला घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला हे नारळाचं जे आहे हे वाटून घेतलेलं ते मिश्रण आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे मस्तपैकी हे पिळून आपल्याला याचं पिळून पिळून आपल्याला याचं हे दूध काढायचं आहे.
हे बघा, मस्त असं आपल्याला हे पिळून पिळून आपल्याला याचा दूध काढून घ्यायचं आहे नारळाचं. मस्त असं आपली ही सोलकढी तयार होते. तुम्ही रेडीमेड दूध आणण्यापेक्षा हे मस्त असं घरी नारळाचं दूध तयार करा, त्याची सोलकढी खूप छान लागते चवीला. आता आपण हे बघा, पिळून घेतल्यानंतर हा नारळाचा जो चोथा राहतो त्याचा आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा आपण एकदा मिक्सरला थोडं पाणी घालून हे फिरून घ्यायचं आहे. म्हणजे 2 वेळा आपल्याला ही प्रोसेस करायची आहे अशी. आता दुसऱ्यांदा सुद्धा आपण हे छान असं फिरून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हे तिसऱ्यांदा सुद्धा फिरवायचं असेल तर तुम्ही फिरू शकता, पण आपली जी सोलकढी आहे ती पातळ होऊ शकते, म्हणजे पातळ होऊ शकत नाही, होतेच. त्यामुळे आपण ही तिसऱ्यांदा फिरवणार नाहीये, मी 2च वेळा हे फिरून घेणार आहे. पहिल्यांदा आपण जेव्हा करतो त्याच वेळेला भरपूर असं दूध निघून जातं, दुसऱ्या वेळेला थोडं कमी निघतं. त्यामुळे मी येथे आपल्याला 2च वेळा आपल्याला इथे छान हे दूध आपल्याला मिक्सरला हे 2 बॅचेसमध्येच मी हे फिरून घेणार आहे. तिसऱ्या बॅच मी फिरवणार नाहीये. तुम्हाला जर सोलकढी पातळ आवडत असेल तर तुम्ही तिसरी बॅचसुद्धा हे असं फिरून घेऊ शकता. येथे हा बघा, हा जो चोथा आहे नारळाचा, जो आपण दूध तयार केलं त्याचा जो चोथा तयार झालेला आहे तो आता तुम्ही काय करू शकता, हे काही जण ह्याला नारळाचं जे झाडांना खत म्हणून सुद्धा तुम्ही हे वापरू शकता, किंवा तुम्ही चटणी करतात किंवा मसाला करतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे वाटून घेऊ शकता. खूप छान लागतं, तुम्ही नक्की बघा. आणि हे झाडांना खत म्हणून जर वापरलं तरी सुद्धा चालणार आहे. तर आपण काय करणार आहोत, हे बघा, हे ते आपण हे दूध तयार करून घेतलंय. मस्तपैकी आपलं घट्टसर असं दूध तयार झालेलं आहे. आता जर तुम्हाला हे पातळ हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घातलं तरी काही हरकत नाहीये, पण मला थोडी घट्ट हवं आहे म्हणून मी येथे हे घट्टच ठेवलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काय करायचंय, कोकम येथे आगळ घेतलेला आहे मी, तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. अर्धी वाटी आपण कोकम आगळ घालणार आहे. येथे कोकम आगळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे जसं कमी जास्त तुम्हाला जसं हवं त्याप्रमाणे यामध्ये तुम्ही कोकम आगळ घालायचा आहे. आता हे बघा, मस्तपैकी आपली सोलकढी तयार आहे. सोलकढी बनवण्यासाठी खूप अशी काही जास्त आपल्याला मेहनत नाहीये, कमी वेळेत आणि झटपट अशी तयार होते. आणि सगळ्यात शेवटी आपण यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा, मस्तपैकी आपली ही सोलकढी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आपल्या शरीराला अशी थंडगार अशी ही सोलकढी आहे. उन्हाळ्यामध्ये ही खास करून केली जाते आणि कोकणामधला हा मालवणी स्टाईल आपण ही कढी बनवून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवा आणि कमेंट्स करून मला सांगा, तुमच्या शरीराला थंडावा देणारी अशी ही सोलकढी आहे.
मस्तपैकी आपली सोलकढी तयार झाली. आता तुम्हाला जर ही थंडगार अशी सोलकढी हवी असेल तर तुम्ही अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या. आता ही सोलकढी तुम्ही नॉनव्हेजची जी भाजी असते त्यासोबत सुद्धा तुम्ही ही खास करून त्यासोबतच पिली जाते. मसालेदार ज्या भाज्या असेल त्यासोबत ही पिली जाते. तुम्ही सुद्धा ही बनवून बघा आणि भातासोबत सुद्धा ही छान लागते. तुम्ही नक्की बनवा. जर सोलकढीने तुम्हाला थंड जर केलेलं असेल आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय जर केलेली असेल तर एक थंड कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, अशा हेल्दी आणि झटपट रेसिपी बघण्यासाठी हर्षलाज रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंट्स करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.